नमस्कार मित्रांनो, माझे नाव आयुष आचमारे. मी वर्ग सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी एक ग्रंथालयामधून पुस्तक आणलं, त्याचं नाव आहे त्या पुस्तकाचे नाव आहे तहानलेला कावळा. ते त्याचे लेखक आहे सुनंदा जोशी. त्याची किंमत आहे पस्तीस रुपये. तिच्यात छानशी गोष्ट आहे, ती तिच्यातली गोष्ट सांगतो. एका खो खेड्यात एक मोठं झाड होतं. त्या झाडावर कल्लू नावाचा एक कावळा राहत होता. एके दिवशी कल्लूने आप आपल्या काकाच्या गावाला भेट देण्याचे ठरविले. कावळे काका चतुर होते. नेहमीच कल्लूला चांग चांगला सल्ला देत असत. त्या सकाळी लवकर उठून कल्लू कावळे कावळे काकाच्या गावाकडे निघाला. काकाच्या गावी जा जाऊन काकांना भेट कल्लू परत निघाला कल्लू परत निघाला. त्या तेव्हा खूप खूप तहान ऊन वा वाटले होते. जेव्हा तो जेव्हा तो उडत उडत घराजवळ प परतला परतला तेव्हा तर त्या खूप तर खूपच गरम होत होते. कल्लूला खूपच तहान लागली होती. ती तो स स सगळ स सगळीकडे पाणी शोधू लागला. त्याने संपूर्ण शेतात पा पाणी संपूर्ण शेतात पाणी शोधले, पण त्याला कोठेही पाणी दिसले नाही. कल्लू खूपच थकला होता. त्याला कोठेही उडत कोठेही उडत जाणे शक्य नव्हते. शेवटी त्याने झाडावर श्री विश्रांती विश्रांती घेण्याचा निर्णय घेतला. द सुदैवाने त्याला त्याच्या त्या झाडाखाली एक माठ दिसला. त्या माठामध्ये पाणी आहे का हे पाहण्यासाठी तो उडत उडत खाली आला. खाली येताना तो देवला देवाला मनापासून विनंती करून करू लागला, हे देवा, आता त तरी मला पाणी मिळू दे रे.
कल्लू माठाजवळ आला. माठाच्या काठावर ब बसून कल्लूने माठामध्ये पाहिले. माठात थोडे पाणी दिसले. त्याने त्याला पिण्या पिण्यासाठी माठामध्ये चोच घातली, पण तो पाणी पिऊ शकला नाही, कारण पाणी माठाच्या ता तळाशी होते त्या आणि त्याची चोच त्या पाण्यात पुरली नव्हती. तो पोहोचू पोहोचू शकली नव्हती. तो परत परत न प्रयत्न करत होता, पण व्यक्ती त्याला तहान तर खूपच लागली होती, पण प्रयत्न करून प्रयत्न करूनही त्याला पाणी मिळत नव्हते. तो निराश झाला. एक एकदम त्याला त्याच्या काकाचे बोलणे आठवले. शो शोधले की सापडते. कुठे कुठे नाही कुठे ता शोधूनी मार्ग. तहानलेला कल्लू विचारात दे दंग होता. त्या इतक्यात कल्लूच्या डोळ्यात विचार चमकला. त्याने विचार केला मी मी की मी पा माठामध्ये दगड टाकला तर दगड माठाच्या माठाच्या तळाशी जाईल आणि माठातील पाणी वर येईल आणि मग मी पाणी पिऊ शकेन. कल्लूने इतके इकडे तिकडे पाहिले. माठाजवळ त्याला थोडे दगड सापडले. कल्लूने प्र प्रथम धन्यवाद. धन्यवाद.